नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस, आशा कार्यकर्त्यांनो तसेच लाडक्या बहिणींनो. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी आता सरकारने शेत सर्वे करण्याचं कामसुद्धा सोपले आहे. आता 15-20 दिवसा अगोदरच असा निर्णय शासनाचा आलेला आहे की अंगणवाडी सेविका यांना शेतामध्ये जाऊन शेत सर्वे करण्याचं काम करता येणार, म्हणजे त्यांना करायचं आहे आणि त्यासाठी त्यांना 5 रुपये प्रति सर्वेच्या हिशोबानं पैसे मिळणार आहेत. जे मानधन आहेत ते प्रोत्साहन राशी मिळणार आहे. आणि आता महसूल विभागाचे पत्रसुद्धा आता येणे सुरू झाले आहे. तर त्या महसूल विभागाच्या पत्रामध्ये काय नेमकं लिहिलं आहे त्यांनी, कुणाकुणाला हे काम करायचं आहे, त्याचबरोबर नेमके किती पैसे मिळणार आणि काय आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की या चॅनलवर आपण लाडक्या बहीण संबंधीचे, अंगणवाडी सेविका मदतनीस, आशा कार्यकर्ता यांच्या संबंधीचेच व्हिडिओ आपण नवीन नवीन अपलोड करत असतो. त्याचप्रकारे नवीन जे अपडेट येत असते किंवा जे बातमी येत असते त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा आपण टाकत असतो. नवीन GR शासकीय किंवा शासकीय योजना या संबंधीचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत असतात. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि चला लवकर आता या व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघून घेऊया तो आदेशपत्र काय आहे. त्या आदेशपत्रामध्ये लिहिलेलं जे की महसूल विभागाकडून जे अंगणवाडी सेविका आहेत आणि यांच्यासाठी आलेलं आहे. चला तर बघून घेऊया. तर तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाचे पत्र आहे आणि यामध्ये तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी कराड यांचे कार्यालय यांच्यातर्फे हे पत्र देण्यात आलेलं आहे. तर खाली बघा इथं दिनांक 17 डिसेंबर 2024 ही टाकलेली आहे बघा तुम्ही. आणि त्यानंतर इथं प्रति हे बघा इथं खाली प्रति ग्राम महसूल सेवक सर्व कराड तालुका, जे ग्रामसेवक आहेत, जे ग्राम महसूल सेवक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे प्रति पाठवलेल्या गेली आहे. म्हणजे ते सुद्धा आता जे शेत सर्वे आहे त्या सर्वेला हजर राहणार आहेत सर्व कराड तालुक्यामधील. तर हे बघा, त्याचनंतर खाली आहे पोलीस पाटील सर्व कराड तालुका, म्हणजे पोलीस पाटील जे सर्व तालुक्यातील आहेत त्या त्या गावचे ते सुद्धा हजर राहणार शेत सर्वे करण्यासाठी. आणि खाली बघा विशेष आहे अंगणवाडी सेविका. तर अंगणवाडी सेविका ताई यांच्यासाठी सुद्धा सर्व कराड तालुक्यातील जे अंगणवाडी सेविका ताई आहेत ते त्यांनी त्यांच्या त्यांच्या एरियामध्ये किंवा गावामध्ये त्यांना जाऊन आता शेत सर्वे करावा लागणार आहे. तर हे बघा तुम्ही इथं स्पष्टपणे बघू शकता. आणि पुढे काय लिहिलेलं आहे यामध्ये हे तुम्हाला सांगतो. चला तर आणखी पुढे बघूया काय आहे. तर बघा विषय काय लिहिलेला आहे इथं, हे बघा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर काय लिहिलेलं आहे यामध्ये, रब्बी हंगाम डिजिटल क्रॉप सर्वे प्रकल्पांतर्गत सहाय्यक प्रशिक्षण गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 12:30 वाजेपर्यंत यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय केंद्र, शनिवार पेठ, कराड सुपर मार्केट शेजारी. तर हे बघा हे जे आहे रब्बी हंगाम डिजिटल क्रॉप सर्वे प्रकल्पांतर्गत म्हणजे अगोदर सरकारनं सांगितलं आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना आता जे शेत सर्वे आहे ते करावा लागणार आहे आणि त्यासाठीचेच प्रशिक्षण देण्यासाठी हा जो आदेश आहे हा आलेला आहे. तर हा जे अंगणवाडी सेविका आहेत, पोलीस पाटील आहेत किंवा मग जे ग्रामसेवक आहेत त्या त्या तालुक्याचे, जे कराड तालुक्यासाठी हे पत्र मंजूर झालेलं आहे, आदेश आलेला आहे. तर ह्या सर्वांना आता तिथं जे पत्ता सांगितलेला आहे यांनी तिथं जाऊन तिथं प्रशिक्षण घ्यावं लागणार आहे शेत सर्वेचं आणि त्यानंतर शेत सर्वे करायला जावं लागणार आहे. म्हणजे आता हे जे आदेश आहे हा प्रशिक्षणासाठी आलेला आहे. म्हणजे तुमचं जे प्रशिक्षण होणार आहे की शेत सर्वे कसा करायचा असतो, मोबाईल ॲपमध्ये फोटो कसं काढायचे असतात, त्याच्यामध्ये जे डेटा एंट्री आहे ते कशी करायची असे याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला त्या प्रशिक्षणामध्ये ते देणार आहेत. तर यासंबंधीचा हा जो आदेश आहे आलेला आहे. तर आता पुढे बघूया. तर बघा, जे संदर्भ आहेत ते लिहिलेले आहेत. महाराष्ट्र शासन कृषी विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2024 प्र क्र 157 10 ए दिनांक 14/10/24. म्हणजे शासन निर्णयसुद्धा आलेला आहे की तुम्हाला आता सर्वे करावा लागणार आहे. अंगणवाडी सेविका तसेच ग्रामसेवक आणि पोलीस पाटील यांनासुद्धा तिथं सहभागी व्हावा लागणार आहे. म्हणजे मेन आपला मुद्दा काय आहे की अंगणवाडी सेविका यांनासुद्धा शेत सर्वे करावा लागणार आहे, असे शासन जो आदेश आहे तो आलेला आहे आणि त्यानुसारच हे जे पत्र आहे ते जारी करण्यात आलेलं आहे. तर बघा, हे सर्व संदर्भ खाली काय लिहिलेलं आहे बघा. राज्यात रब्बी हंगाम 2024-2025मध्ये पिकांची नोंदणी ही mobile app digital crop survey DCSद्वारे दिनांक 1 डिसेंबर 2024पासून संपूर्ण राज्यात सुरू करण्यात आलेला आहे. त्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर मास्टर ट्रेनर यांची नियुक्ती करून त्यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. डिजिटल क्रॉप सर्वे या प्रणालीचे काम परिणामकारक होण्यासाठी या प्रणालीमध्ये काम करणाऱ्या सहाय्यक यांनाही प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. या कार्यालयाकडील संदर्भीय 5 अन्वये रब्बी हंगाम 2024-25मध्ये पिकांची नोंदणी ही mobile app digital crop survey DCSद्वारे करण्यासाठी ग्राम महसूल सेवक, ग्राम पोलीस पाटील, संबंधित गावच्या अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. माननीय अपर जिल्हाधिकारी तथा राज्य संचालक ई फेरफार प्रकल्प जमाबंदी आयुक्त कार्यालय पुणे यांचेकडील संदर्भीय 6चे पत्रान्वये तालुका स्तरावर ऑनलाईन प्रशिक्षण दिनांक 19/12/2024 रोजी सकाळी 10 ते 12:30 या कालावधीमधील यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय केंद्र, शनिवार पेठ, कराड सुपर मार्केट शेजारी येथील आयोजित केलेले आहे. तरी सर्व ग्राम महसूल सेवक, ग्राम पोलीस पाटील व अंगणवाडी सेविका यांनी नेमले दिनांकास व वेळी बिनचूक उपस्थित राहावे. आणि त्याखाली बघा, सचिव यांची सही आहे. तहसीलदार कराड यांच्यातर्फे हे जे पत्र आहे ते आलेलं आहे. बघा, याची प्रत जे आहे माननीय उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी साहेब सातारा यांच्याकडे माहितीसाठी सविनय सादर. प्रत नंबर 2 गट विकास अधिकारी ग्रामपंचायत पंचायत समिती कराड यांच्याकडे माहितीसाठी व जरूर त्या कार्यवाहीसाठी रवाना. प्रत नंबर 3 महिला व बाल विकास अधिकारी कराड शहर व ग्रामीण यांच्याकडे माहितीसाठी व जरूर कार्यवाहीसाठी रवाना. म्हणजे आता महिला व बाल विकास विभाग कराड शहर, ग्रामीण आणि शहर यांच्याकडे सुद्धा हे पाठवण्यात आलेले आहे. म्हणजे ते महिला व बाल विकास विभागाद्वारे अंगणवाडी सेविका यांच्यापर्यंत ते पोहोचणार आहे आणि तुम्हाला तिथून आता प्रशिक्षण घेण्यासाठीच हे जे पत्र आहे आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला आता ते ई क्रॉप पाहणी किंवा मग ते शेत सर्वे कसा करायचा असते याबद्दलचे सर्व प्रशिक्षण अगोदर देणार आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला ते शेत सर्वे करायला लावणार आहेत. त्यासाठी तुम्हाला 5 रुपयेप्रमाणे प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार आहे. तर हा निर्णय आधीच झालेला आहे, निर्णयसुद्धा शासन निर्णय आलेला आहे. त्यानंतर आता हे पत्र येण्यास सुरुवात झालेली आहे. काहींना आलेले आहे आणि अजूनही कोणाला आणलेलं नाही आहे, तर लवकरच त्यांच्यापर्यंत हे असे पत्र येणे सुरू झालेले आहे आणि लवकरच तुमच्यापर्यंत असे पत्र येण्यास सुरुवात होणार आहे आणि तुम्हालासुद्धा शेत सर्वे करावा लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटेडसाठी आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर या संबंधीचे काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर मला नक्की कमेंट्स करून कमेंट करा आणि विचारून घ्या. मी नक्की कमेंट्सला उत्तर देणार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.